नमस्कार, बुलडाणा चौफेर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. गेल्या आठवडाभरापासून आपण जागर नारीशक्तीचा हा महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं असून अनेक महिलांच्या जीवन प्रवासात त्यांचा उलगडा करण्याचा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे. आज आपण बुलढाणा या ठिकाणी आलेलो असून आज आपण अशा महिलेशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत की ज्या मोताळा येथे जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 येथे सहाय्यक अध्यापक पदावर कार्यरत आहेत. मुलांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना त्या करतात. मुलांचे वाढदिवस असतील, क्रीडा असेल, गाण्याच्या माध्यमातून त्या सातत्याने त्या ठिकाणी विद्यार्थ्याची संख्या वाढवण्यासाठी, त्याचबरोबर मुलांना शिक्षणाची गोडी लागण्यासाठी सतत अविरत त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. गेल्या 2 महिन्यापूर्वी त्यांना सावित्रीबाई फुले नारीशक्ती हा राज्यस्तरीय पुरस्कार, आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाला होता आणि खऱ्या अर्थानं आज आपण त्यांच्याशी संवादातून त्यांचा जीवन प्रवास उलगडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मॅडम, buldana Choufer लाईव्हमध्ये आपलं खूप खूप सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी तुम्हाला सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका हा पुरस्कार मिळाला आहे आणि हा पुरस्कार तुम्ही जे तन्मन धनाने जे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात, शिकवण्याचं काम करतात, अशा तन्मन धनाने शिकवणाऱ्या शिक्षकांना तुम्ही समर्पित केलेला आहे. आपल्या काय भावना आहेत की ते आपण खऱ्या अर्थानं हा पुरस्कार शिक्षकांना त्या ठिकाणी समर्पित केला पाहिजे?
मला असं वाटतं की मला जो पुरस्कार मिळाला तो फक्त माझ्या वैयक्तिक प्रयत्नांचं फलित नाही आहे, तर अनेक शिक्षक, माझ्यासारखेच अनेक शिक्षक जे तन्मनधनाने अद्ययावत सेवा वगैरे करत असतात, त्या सर्व शिक्षकांची प्रेरणा यामागे आहे आणि हा पुरस्कार या शिक्षकांच्या परिश्रमाचं आणि समर्पणाचं एक प्रतीक आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आपण असं बघतो की केवळ पुस्तकी ज्ञान देणं हा एवढाच एक प्रवास नाही आहे, तर मुलांमध्ये मूल्यांची रुजवणूक करणं, त्यांची जिज्ञासा वाढवण्याचा हा एक प्रयत्न आहे. तर दररोज शिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये मला सतत नवीन काहीतरी शिकवणारे माझे सर्व विद्यार्थी आणि मला प्रेरणा देणारे अनेक शिक्षक यांचा या यशामध्ये खूप मोठा वाटा आहे आणि त्यामुळे मी हा पुरस्कार अशा सर्व शिक्षकांना समर्पित केला आहे की जे दररोज मुलांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणत आहेत आणि समाजाच्या प्रगतीसाठी आपला एक सकारात्मक प्रभाव टाकत आहेत.
नेमकं आदर्श असण्यासाठी शिक्षकामध्ये कुठले गट्स आणि कुठला आदर्श असला पाहिजे नेमकं?
तसं शिक्षकाची भूमिका ही खूप विविधांगी आहे, त्यामुळे शिक्षकाकडे भरपूर गुण असायला पाहिजे, जसं की वक्तशीरपणा आहे, त्याचं नीटनेटकेपणा, सुंदर हस्ताक्षर किंवा स्वतःच्या जो अध्यापनाचा विषय आहे त्यावरचं प्रभुत्व. आणि आजची अध्यापन प्रक्रिया जी आहे ती खूप गतिमान होत चाललेली आहे, त्यामुळे विषयावर म्हणजे त्या विषयाबद्दल अद्ययावत असणं हे आदर्श शिक्षकाचं एक वैशिष्ट्य सांगता येईल.
इंग्रजी भाषेवर तुमची कमांड आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्यांना इंग्रजी त्या ठिकाणी शिकवता. तुम्ही एखाद्या दुकानामध्ये सामान आणण्याकरता गेला असाल किंवा एखादी वस्तू विकत आणण्याकरता गेला असाल, त्यावेळेसुद्धा तुमच्या तोंडामधून इंग्रजीचा उच्चार येतो का?
एखाद्या वेळेस काही गोष्टींसाठी उच्चार येतोच.
किती वर्षापासून आपण शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत आणि शिक्षण क्षेत्र तुम्ही का निवडलं?
शिक्षण क्षेत्रामध्ये मी गेली 13 वर्ष काम करत आहे आणि हे आता 14वं वर्ष सुरू आहे. तर शिक्षण क्षेत्र निवडण्यामागे माझे मुख्यत्वे करून 2 हेतू होते. पहिला एक होता की आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहणं, म्हणजे एक व्यावसायिक हेतू होता. आणि दुसरा असा की मला लहान मुलांची खूप आवड आहे, म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनात एक जिज्ञासेची ठिणगी असते आणि त्यांची त्या शंकेचं निरसन करणं आणि त्यांची यशाकडे जी वाटचाल होते ती बघणं, तर यात मला खूप समाधान मिळतं. त्यामुळे मी हे क्षेत्र निवडलं.
शिक्षण आणि शिक्षा हे दोन विविध प्रकारचे वेगळे अंग आहेत.
हो.
शिक्षण देताना शिक्षा ही तेवढीच महत्त्वाची आहे का? काय वाटते आपल्याला?
शिक्षण आणि शिक्षा हे दोन एकमेकांशी खूप घनिष्ठ यांचा संबंध आहे. पण आता बघायला गेलं तर आधीच्या काळात आपल्याला जे मुलांना कठोर शिक्षा केली जायची, तर ती शिक्षा विद्यार्थ्यांच्या मानसिक स्थितीचा विचार करून आता आपण करू शकत नाही. तर मग अशा वेळेला विद्यार्थ्यांच्या चुका सुधारायच्या कशा किंवा विद्यार्थ्यांमध्ये एक अपेक्षित बदल घडवून आणायचा कसा, तर मग यासाठी मला असं वाटतं की शिक्षेच्या दुसरं एक पर्यायी आपण एक पर्याय असा वापरू शकतो की प्रेरणा देणं विद्यार्थ्यांना किंवा एक पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट देणं, की ज्यामुळे विद्यार्थ्यांना शिस्त ही लादलेली नसते किंवा कुठला धाक नसतो. जेव्हा त्यांना असं वाटतं की ही गोष्ट चुकीची आहे आणि ही गोष्ट आपण अशा पद्धतीने केली पाहिजे हे स्वतःहून वाटतं, त्यावेळेला मुलं स्वयंप्रेरणेने शिकतात. म्हणजे शिक्षा कमी आणि प्रेरणा जास्त असं जर झालं तर वर्गामध्ये मुलं जास्त उत्साही बनतात. मग प्रेरणा अगदी छोटीशी सुद्धा असू शकते, जसं की वर्गामध्ये शिकवताना आपण साध्या टाळ्या वाजवून स्वागत घेणं किंवा नावाचा उल्लेख करून पूर्ण वर्गामध्ये आपण त्याचं कौतुक करणं, ह्या गोष्टी आपल्यासाठी छोट्या वाटतात, पण मुलांसाठी या गोष्टी खूप मोठ्या असतात.
ज्या वेळेला तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जाता विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, शाळेमध्ये गेल्यानंतर तुम्ही शिक्षिका होता, त्यानंतर घरी आल्यानंतर एक गृहिणी होता आणि ज्या वेळेला मुलींचं ज्या वेळेला तिचं करावं लागतं त्यावेळेला एक आई होता. ह्या तिन्ही भूमिका आहेत, यातली कोणती भूमिका तुम्हाला सोपी वाटते आणि कुठली भूमिका ही सहज आव्हानात्मक वाटते?
मला शाळेमध्ये शिक्षिकेची आणि घरी आईची या दोन भूमिका जास्त आव्हानात्मक वाटतात. कारण की या दोन्ही भूमिकांमध्ये एक समान धागा आहे आणि तो आहे देण्याचा. म्हणजे घरी जर असेल तर माझ्या मुलीच्या सामाजिक, शारीरिक, भावनिक, मानसिक गरजा असतात, त्या पूर्ण करणं आणि शाळेमध्ये गेल्याच्या नंतर एक शिक्षिका म्हणून माझ्या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक गरजा असतील किंवा त्यांचा सामाजिक विकास होण्यासाठी मला सतत प्रयत्न करावे लागतात. तर या दोन भूमिकांमध्ये जबाबदारी फक्त जबाबदारी नाही, तर ते एक समर्पण बनतं, ते एक माझं ध्येय बनून जातं. त्यामुळे या दोन भूमिकांमधून काम करताना मला खूप मन गुंतवून काम करावं लागतं आणि त्या तुलनेत मला गृहिणीची भूमिका थोडी सोपी वाटते. कारण की वेळेचं नियोजन केलं किंवा घरातल्या सदस्यांचं त्यामध्ये थोडी मदत घेतली तर मग ते कामं सुखकर होतात.
गृहिणीची भूमिका तुम्ही आता सांगितलं की गृहिणीची भूमिका तुम्हाला सोपी वाटते. किचनमध्ये असा कुठली गोष्ट तुम्हाला करायला आवडते, पदार्थ आवडतो की जो तुम्हाला खाता येईल आणि करता येईल?
मला आप्पे, डोसा आणि बिर्याणी हे पदार्थ खायलाही आवडतात, करायलाही आवडतात, घरातल्याही सदस्यांना आवडतात ते.
आपण बघतोय की आजकाल लहान मुलांना मोबाईलचा जास्त वेड लागलेला आहे. 2020, 21 आणि 22 हे वर्ष होतं कोरोनाचं आणि या कोरोनाच्या कालखंडामध्ये शासनानं एक नियम काढले होते की विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण दिलं गेलं पाहिजे. त्यामुळं गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, या सर्वांनी मोबाईल घेतले, अँड्रॉइड मोबाईल घेतले. त्यानंतर ऑनलाईन शिक्षण प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण दिलं गेलेलं आहे. आपण बघतो की आज जे मोबाईलचं वेड लहान मुलांना लागलेलं आहे ते लवकर सुटत नाही आहे. तुम्हाला काय वाटते की त्यावेळेस मोबाईल द्वारे शिक्षण न देता जर बंदही केलं असतं तर चाललं असतं का? म्हणजे आता जे मुलांना वेड लागलेलं आहे ते थोडंसं फरक पडला असता.
मला असं वाटतं की मोबाईलद्वारे ऑनलाईन शिक्षण देणं हे तर प्रत्यक्ष अध्यापन जे वर्गात प्रभावी होतं, त्या तुलनेत मोबाईलवरचं ऑनलाईन शिक्षण तितकंसं प्रभावी नव्हतं. पण कोरोना काळामध्ये ती एक गरज बनली होती की विद्यार्थ्यांना त्यावेळेस ऑनलाईन शिक्षण देणं गरजेचं होतं आणि फक्त त्यामुळे आता मुलांना मोबाईलचं वेड लागलं असं आपण नाही म्हणू शकत, कारण तो एक पर्टिक्युलर पिरियड होता आणि त्यातून आपण सावरलोय, समोर गेलोय. तर यावेळेला मुलांचा जर स्क्रीन टाईम जास्त असेल तर याकडे पालकांनी लक्ष देणं आवश्यक आहे. म्हणजे मुलं शैक्षणिक व्हिडिओ वगैरे बघत असतील तर ते ठीक आहे, पण मुलं अजून काय बघतात किंवा मोबाईलवरच जास्त वेळ घालवतात का, इकडे मग लक्ष द्यावं लागेल.
13 वर्षापासून तुम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करता. 13 वर्षामध्ये असा कोणता तुमच्या सोबत एखादा सुखद प्रसंग घडला की तुम्हाला सुखद वाटतं?
या 13 वर्षांमध्ये दररोज येणारा जो एक दिवस असतो तो काही ना काही सुखद अनुभव देणाराच असतो. तर सुखद अनुभव किंवा सुखद आठवणी म्हणसाल तर खूप आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या गोड आठवणी आहेत. कधी आपल्या हाताखालून समोर गेलेले जे मुलं आहेत ते परत आपल्याला आठवण ठेवून कधी भेटायला येतात, कधी माझा वाढदिवस लक्षात ठेवून मला भेटायला येतात. तर तेव्हा खूप मला हे असे अनुभव खूप सुखद वाटतात.
हे सर्व करत असताना घरच्या सदस्यांचा कशा प्रकारे तुम्हाला पाठिंबा मिळतो?
मला माझ्या घरातील सर्व सदस्यांचा जो सपोर्ट आहे तो खूप प्रेरणादायी आहे. विशेष करून माझ्या आईचा तो लहानपणापासूनच सपोर्ट आहे आणि आता शिक्षण क्षेत्रात काम करताना पण तिचा खूप सपोर्ट आहे. तर ती उच्च विद्या विभूषित आहे आणि शिक्षणाबद्दल तिला आस्था आहे.
काय शिक्षण बदललं आहे?
त्यामुळे MA अर्थशास्त्र आहे. तर मी शिक्षणात म्हणजे शाळेतल्या भरपूर गोष्टी घरी आल्यानंतर तिच्यासोबत शेअर करते. तर तिच्याकडून मला खूप आत्मविश्वासही मिळते आणि प्रेरणासुद्धा मिळते. माझे वडील पण सेवानिवृत्त शिक्षक आहेत, तर त्यांचे अनुभव आहेत पाठीशी, कधी सल्ला वगैरे देतात. आणि पती पण शिक्षक आहेत, तर दोघंही आम्ही सेम प्रोफेशनमध्ये असल्यामुळे त्यांच्यासोबत बऱ्याच विषयावर म्हणजे चर्चा होते. या व्यवसायातला आनंद आणि आव्हानं काय आहेत ते दोघांनाही माहीत आहे. त्यामुळे खूप सपोर्ट खूप प्रेरणादायी आहे.
तुम्ही आई वडिलाबद्दल सांगितलं. ज्या वेळेला तुम्ही संकटात असाल त्यावेळेला तुम्ही कोणाची आठवण काढाल, की तुमच्या आई वडिलाची काढाल की सासू सासऱ्याची काढाल अगोदर?
संकटात असताना मला माझ्या आईवडिलांचीच आठवण मोस्टली, त्यातही आईची जास्त करून.
सासू सासऱ्याची कमी झाली.
थोडीफार कमी.
इंग्रजी शाळेचं पीक मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. इंग्रजी शाळा असल्यामुळं जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहे. जिल्हा परिषदमधील शाळा विद्यार्थ्याची संख्या वाढण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावण्यासाठी काय केलं पाहिजे?
जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांची जी संख्या कमी होत आहे तर त्याला आजकाल शहरीकरण म्हणा किंवा इंग्रजीचं एक आकर्षण किंवा जन्मदर कमी आहे तर दाखलपात्र मुलांची संख्याच मुळात कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये इंग्रजी अभ्यासक्रमाकडे किंवा CBSEकडे पालक लोकांचं आकर्षण आहे, कारण स्पर्धेच्या युगात आपला विद्यार्थी टिकला पाहिजे असं त्यांना वाटतं. तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पण खूप गुणवत्तापूर्ण विद्यार्थी आहेत, पण काय होतं की हे पालकांपर्यंत किंवा समाजापर्यंत बऱ्याचदा पोचत नाही, तर ते पोचणं आवश्यक आहे. आणि आपल्या शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या जे मुलं आहेत तर ह्या मुलांच्या गुणवत्तेचं अधिकाधिक बळकटीकरण करणं आवश्यक आहे. आकर्षक उपक्रम राबवणं, पालक संपर्क ठेवणं. आणि एक अजून मला असं वाटतं की जो CBSEचा अभ्यासक्रम आहे तर तसा समकक्ष अभ्यास आपल्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये जर आला तर पालकांचा व्ह्यू बदलू शकतो आणि तसं येणार पण आहे, कारण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तसं प्रस्तावित आहे. आता 1 एप्रिलपासून त्याची सुरुवात होणार होती, पण ते नियोजन तसं न झाल्यामुळे पुढचं जे सत्र राहील त्या सत्रामध्ये हा अभ्यासक्रम म्हणजे याची अंमलबजावणी होणार आहे.
तुम्ही सांगितलं की CBSE pattern काळाची म्हणजे गरज आहे, बरोबर आहे, परंतु CBSE पॅटर्नचा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची नेमणूक आवश्यकता असते.
हं, हं. हं, हं, हं. हो.
तुम्हाला वाटतं की हे जिल्हा परिषदच्या शिक्षकांना झेपावेल? आणि दुसरी गोष्ट म्हणजे CBSEचा अभ्यासक्रम लागून हे चालणार नाही, तर विद्यार्थ्यांची संख्याही वाढीसाठी त्या ठिकाणी भरीव असे प्रयत्न करावे लागेल.
हं. हं. हं, हं. संख्या वाढवण्यासाठी भरीव प्रयत्नही करावे लागतील आणि जे शिक्षक आहेत तर या शिक्षकांचं त्यासाठी ट्रेनिंग होणं आवश्यक आहे आणि ते होणारच आहे मला असं वाटतं. तर शिक्षकांना जर तशा प्रकारे ट्रेनिंग दिलं आणि शिक्षकांना जसं तशा प्रकारे गाईड केलं गेलं की मग ते पण तो अभ्यासक्रम राबवू शकतात.
तुम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा स्वखर्चानं वाढदिवस साजरा करता, त्यांची प्रसंगी फीही भरता, त्यांच्या चेहऱ्यावर वेगळं समाधान असतं. तुम्हाला कशा प्रकारे समाधान वाटतं की आपण एका चांगल्या मुलांची या ठिकाणी मदत केली आहे, काय वाटतंय?
विद्यार्थ्यांचा वाढदिवस साजरा करणे हा जो उपक्रम आहे तर यामध्ये माझी एक सुरुवातीची कल्पना अशी होती की बरेच विद्यार्थ्यांच्या घरची परिस्थिती बिकट असते, तर त्यांच्या घरी त्यांचा वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा होत नाही. तर अशा वेळी मुलांचे वाढदिवस साजरे करणं सुरू केलं. मग सर्वच मुलांचे वाढदिवस साजरे करते, पण जे म्हणजे परिस्थिती बिकट असणारे विद्यार्थी तर त्यांना मी काही बक्षीस देते त्या ठिकाणी. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो इतका निखळ आणि इतका निरागस असतो की त्या आनंदासाठी माझ्याकडे म्हणजे शब्द नाही आहेत.
शब्द नाही.
आणि ज्या मुलाचा वाढदिवस आहे तो तर मुलगा खुश असतोच, पण हे लहान मुलं इतके इनोसंट आहेत की ते दुसऱ्याही मुलगा त्याच्यापेक्षा जास्त खुश दिसतो आपल्याला त्याला बक्षीस मिळाल्यानंतर.
बरोबर बरोबर
तर हे जे आनंद आहे ना तर हा कुठेच नाही मिळू शकत.
बरोबर.
तर त्यात खूप समाधान आहे.
8 मार्च जागतिक महिला दिन आहे. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत. असं कुठलं क्षेत्र तुम्हाला वाटतं की त्यामध्ये महिला कमी प्रमाणात आहेत?
मला असं कुठलं क्षेत्र वाटत नाही की ज्यात महिला आज कमी आहेत. उलट महिला घर आणि ऑफिस इथपर्यंत जबाबदारी सांभाळून प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीनेच कार्य करत आहेत.
जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना काय सांगाल?
महिला ही फक्त तिच्या कुटुंबाचीच ताकद नाही आहे, तर समाजाचा आधारस्तंभ आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एखाद्या देशाची जर स्थिती तुम्हाला अभ्यासायची असेल तर आधी तुम्हाला त्या देशातील स्त्रियांची स्थिती बघा, म्हणजे यावरून स्त्रियांचा राष्ट्राच्या विकासात किती योगदान असतं हे आपल्या लक्षात येईल. तर महिला दिनानिमित्त मी महिलांना एकच संदेश देईल की तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हा. त्यानंतर स्वतःची इतरांशी कंपेअर करू नका, तुमच्या स्वतःच्या ॲबिलिटीज ओळखा आणि तुम्ही जे स्वप्न पाहिलेले आहेत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अतिशय ठामपणे काम या ठिकाणी तुम्ही करा. त्याचबरोबर बऱ्याच महिला माझ्यासारख्या आहेत की घर आणि बाहेर नोकरी असेल या दोन्ही गोष्टी सांभाळतात, तर यावेळेला त्यांनी स्वतःसाठी वेळ द्यावा आणि स्वतःचे छंद जोपासावेत.
सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, राष्ट्रमाता मा जिजाऊ असेल, रमाई असेल, भीमाई असेल, अशा ह्या प्रभावशाली व्यक्तिमत्व आहेत. त्यामध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील, अशा अनेक प्रभावशाली महिला आहेत. या कुठल्या महिलांचा आदर्श आज महिलांनी घेतल्या गेल्या पाहिजेत की ज्या आदर्शामुळे ते महिला समोर वाटचाल करू शकतील?
आत्ता तुम्ही जी नावं घेतली तशा त्या सर्वच महिला ह्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अतिशय प्रभावशाली कार्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते आताच्या पिढीला आणि इथून समोरच्या अनेक पिढ्यांना हे मार्गदर्शक ठरणार आहे. तर या सर्वांमध्ये मला जर आदर्श कोणाचं घ्यायचं असेल तर जास्त करून मला सावित्रीबाई फुले यांचा आदर्श मी घेईल, कारण की त्या शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रणी आहेत आणि त्याचबरोबर त्यावेळेला त्यांना खूप प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागला होता. तर अशा परिस्थितीतही त्यांनी न डगमगता कार्य केले आणि त्यांनीच आपल्या महिलांना म्हणजे सर्व महिलांना त्यांनी ही शिकवण दिलेली आहे की मुलगी शिकली तरच ती प्रगती करू शकते. आणि आज सावित्रीबाईंच्या हे जी शिकवण आहे या शिकवणीमुळे माझ्यासारख्या अनेक महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. तर महिलांनी त्यांचा आदर्श घ्यावा असं वाटतं.
तुम्हाला आठवड्याभरातून एक वार येतो, तो म्हणजे रविवार आहे. शाळाचा वेगळा ताण असतो, घरचा वेगळा ताण असतो, बाहेरचा वेगळा ताण असतो, बरेचसे कामं पेंडिंगमध्ये पडलेले असतात. रविवारचा दिवस असताना सुद्धा शाळेचं आठवतं की घरातले जे राहिलेले काम आहे ते तुम्हाला जास्त करावंसं वाटतं?
रविवारच्या दिवशी माझा वेळ मी जास्त करून घरच्या कामासाठी देते. मग त्यामध्ये घरची साफसफाई, मार्केटला जाणं असेल, मुलीला वेळ देणं असेल, तर यामध्ये थोडंसं कामाची विभागणी करते आणि थोडा वेळ मी माझ्या आरामासाठी पण राखून ठेवते. थोडा आराम करणं, गाणी वगैरे ऐकणं, पुस्तक वाचणं अशा गोष्टी मी रविवारी करते.
तुम्ही अतिशय समर्पक अशी उत्तरं दिलेली आहेत. फक्त आता एका वाक्यातच उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत.
अच्छा.
तर पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, अँड्रॉइड मोबाईल नसता तर काय झालं असतं?
अँड्रॉइड मोबाईल जर नसता तर आज आपल्याला जी काही पण माहिती मिळवायची असते तर आपण म्हणा किंवा विद्यार्थी म्हणा, पुस्तक एखादं चाळून त्यातून माहिती मिळवल्यापेक्षा गुगल सर्चवर एका मिनिटात ते करतात. तर अँड्रॉइड मोबाईल नसता तर मुलांमध्ये वाचन संस्कृती जास्त डेव्हलप झाली असती असं वाटतं मला.
घरामध्ये सर्वात जास्त खर्च कोणी केला पाहिजे? म्हणजे पत्नीने केला पाहिजे की पतीने केला पाहिजे?
घरामध्ये जास्त खर्च तर दोघांची आवक काय आहे आणि समजा आपण आता गृहकर्ज किंवा वेगवेगळं काही लोन आपल्यावर असतं, तर कोणाची त्याच्यामध्ये कपात आहे, तर हा तो आता ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. माझं म्हणसाल <laughs> तर मला वाटतं की माझ्या पतींनीच जास्त खर्च केला पाहिजे.
तरी पण हां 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 केला पाहिजे, बरोबर. तुमचा बॅलन्स राहिला पाहिजे, बरोबर.
<laughs> हो.
जिल्हा परिषद शाळा नसत्या तर?
जिल्हा परिषद शाळा नसत्या तर आज तळागाळातील जे विद्यार्थी आहेत ना, ते उच्च पदापर्यंत कधीच पोहोचू शकले नसते. आणि महात्मा गांधी जसं म्हणतात की देशाचा विकास हा खेड्यापासून सुरू होतो आणि जिल्हा परिषद शाळा या खेड्यांमध्येच आहे, तर आपला तो विकासच झाला नसता. आता मी स्वतः पण जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी आहे. माझं शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालंय. माझ्या भावाचंही जिल्हा परिषदला शिक्षण झालंय, तोही MBBSला आहे. तर जिल्हा परिषद शाळांबद्दल माझा व्ह्यू खूप चांगला आहे, कारण सर्वांगीण विकास आणि तोही तणावरहित वातावरणात, तर ते देणारी कोणती शाळा असेल तर आजही ती फक्त जिल्हा परिषदची शाळा आहे.
पहिल्या वर्गापासून प्रत्येकजण म्हणतो की विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पहिल्या वर्गापासून शेतीविषयक धडा हा अत्यावश्यक आहे का, आणि असेल तर शेतीची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांपर्यंत ती पोचेल, काय वाटतं तुम्हाला?
हो, मला असं वाटतं संगणकासारखंच शेतीचं पण ज्ञान किंवा इतर पूरक व्यवसाय जे आहे, तर हे कृतीतून जे शिक्षण आहे, तर हे मुलांना पाहिजेतच, कारण यातून त्यांना सखोल ज्ञान मिळू शकतं की जे त्यांच्या समोर म्हणजे सर्वच विद्यार्थी फक्त पुस्तकी ज्ञानाच्याच जर मागे लागले तर मग कसं काय होणार. त्यामुळे हे सर्व ज्ञान प्रत्येक विद्यार्थ्याकडे असलं पाहिजे.
मुलांनी कशाकडे वळले पाहिजे? उद्योग, शेती, नोकरी.
मुलांनी उद्योगाकडे वळायला पाहिजे आणि त्यांचा म्हणजे आता कल बघून शेती किंवा उद्योग हे दोन्ही श्रेष्ठ दर्जाचे आहेत.
नोकरी.
आणि नोकरी म्हणजे नोकरीचं तर प्रत्येकाला आवड आहे, एक अट्रॅक्शनच आहे.
हां हां हां.
पण शेवटी नोकरीमध्ये म्हणजे स्वतःचं जे काही विकास आहे किंवा स्वतःचं जे काही करण्याची इच्छा असते ना, त्याला खूप बंधनं असतात नोकरीमध्ये, तर ते नाही होऊ शकत पॉसिबल.
ठीक आहे, तर आज आपण जागर नारी शक्तीचा या buldana Choufer लाईव्हच्या विशेष कार्यक्रमामध्ये स्नेहल सिद्धार्थ सरकटे ह्या सहाय्यक अध्यापिका आहेत मोताळा जिल्हा परिषद शाळेवरती. त्यांनी त्यांच्या शैलीमधून सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आज आपण या कार्यक्रमाद्वारे जागर नारीशक्तीच्या माध्यमातून ज्या महिला खऱ्या अर्थाने साहित्य असेल, क्रीडा असेल, इतर क्षेत्रामध्ये काम करत त्यांना प्रकाश झोतात आणण्याचं काम या ठिकाणी आपण सातत्याने या ठिकाणी करत आहोत. buldana चौफेरचे मुख्य संपादक डॉक्टर गंगाराम उबळे सर, मी सचिन खंडारे, बुलढाणा. धन्यवाद.